नमस्कार, मी विजय शिरसाट पाटील, भटकंती या ओनली मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत करतो. आज मी तुम्हाला राहता तालुक्यापासून 17 किलोमीटर अंतरावर असलेल्या लोणी गावातील लोणटेक देवीच्या दर्शनासाठी आज आपण जाणार आहोत. तर चला माझ्याबरोबर. नगर शिर्डी हायवे जवळच साईबाबा आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. हे आहे निर्मळ पिंपरी गाव आणि समोर दिसत आहे ते अमृतेश्वराचे महादेव मंदिर. लवकरच इथाचा व्हिडिओ पण मी बनवणार आहे. पिंपरी गावातून थोडे पुढे गेल्यानंतर उजव्या साईडला एक कमान लागती वरद विनायक देवस्थानची. त्या कमानीपासून आपण लोणी गावात 7 किलोमीटरवर जातो. हा आहे निळवंड्यावरून आलेला पाठ. पिंपरीवरून लोणीला जाताना घनदाट झाडी. निर्मळ पिंपरी ते लोणी रस्ता पण चांगला करण्यात आलेला आहे. थोडा वेळ थांबून वरद विनायक गणपती बाप्पाचे बाहेरून दर्शन घेतले आणि मग पुढे निघालो. हे आहे वरद विनायक देवस्थान लोणी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. वरद विनायक देवस्थानपासून लोणी 3 किलोमीटर अंतरावर आहे. हे आहे लोणी गाव आणि हा आहे तळेगाव लोणी रोड. स्वच्छ, सुंदर आणि छान असे लोणी गाव. हा आहे संगमनेर कोल्हा रोड. नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचे गाव लोणी. येथून आपल्याला लोणटेक आईच्या मंदिराकडे जाता येते. रस्त्यापासून हा फाटा फुटतो. भटकंती या ओनली मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत करतो. आज मी तुम्हाला लोणी गावातील लोणटेक देवीच्या दर्शनासाठी आज आपण जाणार आहोत. तर चला. आपण लोणटेक आईच्या मंदिराकडे चाललेलो आहोत. आता डांबरीकरण झालेले पण आहे. समोर दिसत आहे ते लोणटेक आईचे मंदिर. पायवाटेने आणि डांबरी रस्त्याने आपण मंदिराकडे जाऊ शकतो. हे आहे आईच्या मंदिराजवळील तळे. तळ्याला साईडने वॉल कंपाऊंड करण्यात आलेले आहे.
आता आपण लोणटेक मंदिराजवळ आलेलो आहोत. राहत्यापासून हे मंदिर 20 किलोमीटर अंतरावर आहे. तर आता आपण दर्शन घेऊया. तर चला. माझ्या प्लॅटिना गाडीवर मी बऱ्यापैकी पर्यटन क्षेत्र हे कव्हर करीत असतो आणि फिरत असतो. आता आपण राहता येथून 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या लोणटेक देवीच्या मंदिराजवळ आलेलो आहोत. माझ्या मागे दिसते ते लोणटेक देवीचे मंदिर. तर चला दर्शन घेऊया. मंदिराच्या दोन्ही साईडला छान अशी हिरवीगार वनराई. आपल्याला थोड्या पायऱ्या चढून वर जावे लागते लोणटेकच्या देवीच्या मंदिराजवळ. तर आता आपण दर्शनासाठी जाणार आहोत. तर चला. आम्ही आईच्या दर्शनाला वर जाताना आम्हाला भाविक हे आईचे दर्शन घेऊन खाली आलेले दिसले. त्यांच्याशी संवाद साधून आम्ही पुन्हा मंदिराकडे निघालो. लोणटेक देवीचे मंदिर हे 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. मला बरेच जण विचारतात की सर, तुमचे व्हिडिओ आम्ही रोज पाहतो, पण आम्हाला तुमचे व्हिडिओ पाहायला मिळत नाही. आम्ही तर तुमचे चॅनल सबस्क्राईब केले आहे, पण माझे चॅनल सबस्क्राईबही करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन नक्की प्रेस करा. बेल आयकन प्रेस केल्यानंतर तिथे 3 ऑप्शन येतात. पहिला ऑप्शन ऑलचा येतो, तो ऑल ऑप्शन ऑल करा. ऑल केल्यानंतर तुम्हाला माझे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. आता लोणटेक देवीचे मंदिर हे हाकेच्या अंतरावर आहे. माझ्या मागे दिसते ते लोणटेक आईचे मंदिर जवळच आलेले आहे. तर चला. मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. पक्ष्यांचा सुमधुर आवाज आणि येथील निसर्गरम्य वातावरण मनाला प्रसन्न करून जाते. चला मंदिराजवळ आलेलो आहोत. लोणटेकला आल्यानंतर हे एक छोट्याशा टेकडीवर बसलेले सुंदर असे आईचे मंदिर आहे. आता आपण मंदिराजवळ आलो असून चला आज जाऊन दर्शन करूया. आईच्या मंदिरात आलो तर मन प्रसन्नच झाले.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. जगदंबा माता की जय. जगदंबा आईचे दर्शन झाले तर मन खूपच प्रसन्न झाले. आता आपण लोणटेक मंदिरामध्ये आलेलो असून आईचे खूपच सुंदर असे दर्शन झालेले आहेत. येथे नवरात्रीला भाविकांची प्रचंड गर्दी असते. तुम्ही पण लोणीला आल्यानंतर लोणीपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर संगमनेर कोल्हा रोडच्या मध्ये एक फाटा पडतो, तिथून तुम्ही लोणटेकच्या मंदिराकडे जाऊ शकता. आता छान असे डांबरीकरण पण झालेले आहेत. अशा ह्या खूपच सुंदर अशा छोट्याशा टेकडीवर वसलेले हे लोणटेक आईचे मंदिर आहे. मंदिर हे राहत्यापासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. लोणीपासून 3 किलोमीटर अंतरावर हे आईचे मंदिर आहे. छान अशा ह्या मंदिराला एक वेळ अवश्य भेट द्या. मंदिराच्या आत आणि बाहेर चारी बाजूने आणि मंदिरासमोर छान अशी संगमरवरी फरशी बसवण्यात आलेली आहे. मंदिराच्या मागील साईडचे वातावरण विलोभनीय, खूपच सुंदर. लोणटेक आईच्या मंदिरापासून 10 किलोमीटर अंतरावर पश्चिमेला निझर्णेश्वर देवस्थान पण खूप प्रसिद्ध आहे. लवकरच तुमच्यासाठी निझर्णेश्वर देवस्थानचा व्हिडिओ पण घेऊन येणार आहे. माझ्या फॅमिलीने पण दर्शन झाल्यानंतर निसर्गाचा मनमुराद आनंद घेतला.
बाय बाय कर पप्पाला, पप्पाला बाय बाय कर.
माझ्या मुलाने पण निसर्गाचा आनंद मनमोकळा घेतला. त्याला पण निसर्ग हा खूप आवडतो. मंदिराच्या सभोवताली खूपच छान अशी वनराई असल्यामुळे येथे निसर्ग हा भरभरून दिसतो आणि प्रसन्न पण वाटते. खूपच सुंदर अशा वातावरणामध्ये लोणटेक देवीचे मंदिर आहे. माझ्या मागे दिसते ते खूपच सुंदर असे. त्यात पावसाळ्याचे वातावरण असल्यामुळे खूपच प्रसन्न आणि खूपच छान वाटले. थंडगार वारा आणि मनाला प्रसन्न करणारी हिरवाई.
लोणटेक आईचे मंदिर हे संगमनेरपासून 30 किलोमीटर अंतरावर आहे आणि श्रीरामपूरपासून 32 किलोमीटर अंतरावर आहे. मंदिराच्या उजव्या साईडला सिंहाची दगडामध्ये घडून बसवण्यात आलेली प्रतिकृती, तसेच छान असे स्टीलचे रेलिंग करण्यात आले आहे. तसेच मंदिरासमोर हे होम असून ह्या होममध्ये नवरात्रीमध्ये भाविक नारळ टाकतात. आईच्या मंदिरासमोर छान अशी कलाकुसर करून बनवण्यात आलेली छोटीशी दीपमाळ, तसेच छान असे तुळशी वृंदावन. आम्ही राहत्यावरून 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या लोणीपासून 3 किलोमीटर अंतरावर असलेले लोणटेक आई जगदंबा मातेच्या मंदिराचे दर्शन हे मनोभावे घेतलेले आहेत. तुम्ही पण एक वेळ या मंदिराला अवश्य भेट द्या. ही आहे बच्चा पार्टी. मंदिराच्या समोर छान असा सभा मंडप करण्यात आलेला आहे, तसेच रंगरंगोटी पण करण्यात आलेली आहे. त्यामुळे सुशोभीकरण हे खूपच छान झालेले आहे. माझे यूट्यूबचे व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो की माझे व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करीत जा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन हे मिळत असते. तुम्ही जर सबस्क्राईब केले आणि बेल बटन जर नाही दाबले तर तुम्हाला पुढचे व्हिडिओचे नोटिफिकेशन हे मिळत नाही आणि तुम्हाला वाटते की माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत का बरं पोहोचू शकत नाही. तर बेल बटन दाबा आणि ऑल करा. धन्यवाद. मंदिराचे बरेचसे काम हे दगडामध्ये आकार देऊन करण्यात आलेले आहे. अशा ह्या निसर्गाने नटलेल्या लोणटेक आईच्या मंदिराला नक्की भेट द्या आणि येथील निसर्ग हा नक्की पहा. सो हा लोणटेकच्या जगदंबा माता देवीचा व्हिडिओ जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जगदंबा आई की जय, लोणटेक माता की जय.